नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपला क्लेम अर्ज स्टेटस काय आहे, बांधकाम कामगार योजनेचे पैसे पडले की नाही, मग ते स्कॉलरशिपचे असो किंवा लग्नाचे पैसे असो किंवा घरकुलचे पैसे असो किंवा डिलिव्हरीचे पैसे असो किंवा इतर कोणत्या योजनेचे पैसे असो, आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही किंवा रिजेक्ट झाला किंवा पेंडिंगमध्ये पडला, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला construction worker profile log in या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मी टाकून घेतो. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल, तो ओ टी पी ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी माझं लेबर कार्ड हे रिन्युअलला आलेलं आहे. या ठिकाणी इनॲक्टिव्ह स्टेटस दाखवत आहे, पण मी रिन्युअल येण्या अगोदरच क्लेम केला होता. त्यानंतर माझं कार्ड रिन्युअलला आलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपल्या क्लेमला काही अडचण येणार नाही. जर आपला क्लेम हे एक्सेप्ट झालेला असेल तर नक्कीच पैसे पडून जातील. याचं स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी स्क्रोल करून घ्यावं लागेल. मी स्क्रोल करून घेतो. ह्या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसतील, अदर डिटेल, डॉक्युमेंट डिटेल. जर तुम्ही लेबर कार्डला कोणते कोणते डॉक्युमेंट दिले असतील ते चेक करायचे असेल तर या ठिकाणी डॉक्युमेंट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. आपला ॲड्रेस चेक करू शकता. आपल्या फॅमिलीची डिटेल सुद्धा ह्या ठिकाणी चेक करू शकता की नाव ॲड झालंय की नाही ते सुद्धा चेक करू शकता. आपली बँक डिटेल चेक करू शकता. आपले नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट चेक करू शकता आणि रिन्युअल सुद्धा चेक करू शकता. त्याच्या खाली आपल्याला क्लेम हे ऑप्शन दिसेल, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्या क्लेमची संपूर्ण माहिती ह्या ठिकाणी येऊन जाईल. जर क्लेम हा रिजेक्ट झालेला असेल तर कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालाय ते सुद्धा या ठिकाणी येईल. या ठिकाणी माझी एस तेराची फाईल ही ॲक्सेप्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकावन्न हजाराची फाईल आहे, ती ॲक्सेप्ट आहे आणि कधी ॲक्सेप्ट झाली ते सुद्धा पाहू शकता, दहा नऊ दोन हजार पंचवीस. आणि माझी एक फाईल ही रिजेक्ट झालेली आहे, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता.
माझी ई झिरो फोरची फाईल ही रिजेक्ट झालेली आहे. रिजेक्ट कशामुळे झाली हे या ठिकाणी बाजूलाच आपल्याला ऑप्शन दिसेल. राशन कार्डनुसार तिसरे अपत्य दिसून येत आहे, या कारणामुळे माझी फाईल ही रिजेक्ट झालेली आहे आणि एक फाईल ही ॲक्सेप्ट झालेली आहे. ॲक्सेप्टची तारीख या ठिकाणी आलेली आहे. या तारखेपासून पंधरा दिवसानंतर आपले पैसे आपल्या अकाउंटला पडणार आहेत. जर तुमची फाईल ही पेंडिंगमध्ये असेल तर या ठिकाणी मी दुसरी कस्टमरची फाईल ओपन करून दाखवतो. ही सुद्धा फाईल एक ॲक्सेप्ट झालेली आहे ई झिरो फोरची आणि ई झिरो सिक्सची फाईल ही पेंडिंगमध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला ॲक्सेप्ट स्टेटस दिसत आहे आणि या ठिकाणी आपल्याला पेंडिंग स्टेटस दिसत आहे. तर या ठिकाणी तुम्ही स्टेटस चेक करू शकता, आपली फाईल पेंडिंगमध्ये आहे किंवा ॲक्सेप्ट झाली किंवा रिजेक्ट झाली ते सुद्धा या ठिकाणी चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.